नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा घेऊन येणार आहे, कारण की लागलेला आहे उन्हाळा आणि खानदेश म्हटलं म्हणजे उन्हाळ्यामध्ये वाळवणाचं सामान सगळं केलं जातं. वाळवणाचं म्हणजे काय, कुरडया केल्या जातात, पापड केले जातात, वडे केले जातात, उपवासासाठी लागणाऱ्या चकल्या, वेफर्स ते बनवलं जातं. आणि माझ्याही शाळेला आता सुट्ट्या लागतील म्हणून मी पण थोडासा या गोष्टींचा प्रारंभ केलेला आहे. तर मी सगळ्यात आधी मठामुगाचे वडे केलेले आहे आणि मठामुगाच्या वड्यांसाठी काय काय प्रोसेस असते, नंतर ते क म्हणजे ते कसे कसे बनवावे लागतात, त्याच्यासाठी काय काय वस्तू लागतात, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मठामुगाचे वडे कसे बनवायचे ते सांगणार आहे. अगदीच चटणीचं, मिठाचं, थोडंसं मसाल्याचं किंवा लसणाचं वगैरे जे प्रमाण आहे तर ते प्रमाण आपण आपल्या चवीनुसार बदलवू शकतो. पण एकंदरीत डाळ म्हणजे ज्या वेगवेगळ्या डाळी लागतात त्यांचं प्रमाण हे कशा पद्धतीने घ्यावं, नंतर त्याला भिजू कसं घालावं, नंतर त्याच्यात पुढे गेल्यानंतर काय काय प्रोसेस करावी, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे येणारे जे व्हिडिओ आहेत तर ते तुम्ही नक्कीच पहा, कारण की त्याच्यामध्ये कुरडया, पापड, वेगवेगळे पदार्थ जे वाळवणाचे असतात खानदेशातले, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढं मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर मठामुगाचे वडे करायचे आहेत, तर चला मग पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील.
तर सगळ्यात आधी आपण डाळी पाहूया. सगळ्यात जास्त जी लागते तर ती मुगाची डाळ लागते. जर आपण एक हिस्सा मुगाची डाळ घेतलेली असेल तर त्या एक हिस्स्यामध्ये आपण अर्धी अर्धी चवळीची आणि मठाची डाळ घ्यायची आहे. आपल्याला हवी तर आपण पांढरी उडदाची डाळही टाकू शकतो आणि आपल्याला हवी तर आपण हरभऱ्याची डाळसुद्धा टाकू शकतो. आणि मग ह्या सगळ्या डाळींसोबत आपल्याला मसाल्याचे पदार्थ पण लागणार आहेत. ते म्हणजे कोथिंबीर, बडीशोप, जिरं, लसूण, आलं, चटणी आणि मीठ. तर बडीशोप आणि जिरं याचं मी प्रमाण घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. प्रमाणही मी सांगते तुम्हाला. आणि थोडंसं आलं आणि लसूण पण मी एकत्र तयार करून घेतलेलं आहे. आता ते मिक्सरमध्ये काढून घेणार आहे आणि थोडासा हिंग पण आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या डाळी स्वच्छ धुवून रात्री पाण्यामध्ये भिजू घालायच्या आणि पाणी ह्या डाळींच्या अगदी वरपर्यंत असलं पाहिजे, अशा ह्या डाळी रात्रभरमध्ये व्यवस्थित भिजून होतात. आणि सकाळी मग लवकर उठून चार साडेचार वाजता ह्या डाळी अशा पद्धतीने एखादा रुमाल किंवा कॉटनचं कापड असेल तर ते खाली जमिनीवर अंथरावं आणि मग ह्या डाळी चांगल्या अशा घासून घासून स्वच्छ धुवून घ्याव्या.
आणि आता माझ्याकडे धुण्याचा दगड मी वॉशरूममध्ये ठेवलेलाच होता आणि मुगाची डाळ जी होती तर ती माझी घरचीच असल्यामुळे तिला अगदी थोडंसं जी साल असते तर ती साल होती म्हणून ते चांगलं दगडावर घासून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आमच्या शेजारच्या ताई होत्या, समोरच्या ताई होत्या आणि म्हणजे सगळ्यांनी मिळूनच आम्ही बनवलेलं आहे, कारण की सुटी असल्यामुळे त्या ताईंची मदत घेऊनच मी सामानाला सुरुवात केलेली होती, वाळवणाच्या पदार्थांना सुरुवात केलेली होती. आणि चवळीची डाळ आणि मठाची डाळ जी होती त्याला एवढं काही घासण्याची गरज नव्हती, त्याच्यामुळे मी रात्रीची या सर्व डाळी चांगल्या स्वच्छ दोघं हातांनी व्यवस्थित घासून घासून पाच सहा पाणी यांचे काढून घेतलेले होते आणि नंतर मग मी पाण्यामध्ये भिजू घातलेलं होतं. पण मुगाची डाळ जी होती ती सालीसकट असल्यामुळे तिला बऱ्यापैकी स्वच्छ करावी लागली. आणि मठाची डाळ, चवळीची डाळ ही सुद्धा सकाळी जवळजवळ तीन चार पाण्यांनी धुवून आणि चांगली हाताने व्यवस्थित दोघं हातांनी घासून घासून धुतली आणि ती एका चाळणीमध्ये काढून ठेवली. पूर्ण पाणी निघून गेल्यानंतर मग आपल्याला चक्कीवरून हे सर्व डाळी ज्या आहेत तर त्या काढून आणायच्या आहेत.
अशा पद्धतीने चवळीची आणि मठाची डाळ मी एका चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे की जेणेकरून त्याचं पूर्ण पाणी निघून जाईल आणि ती जी डाळ आहे तर ती चांगली कोरडी होईल. कोरडी म्हणजे अगदी आपल्याला वाळवून नाही घ्यायची, पण तिचं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. आता आलेलो आहे आपण मुगाच्या डाळीकडे. तर तुम्ही पाहू शकतात अगदी त्याची जी साल आहे किंवा आमच्या भाषेमध्ये त्याला फोत्रंसुद्धा म्हणतात, तर ती साल जी आहे तर ती वरपर्यंत येत आहे, पण धुवायला इतकी किचकट जात होती तर तिचं जे साल आहे तर ते अजिबात डाळीला सोडतच नव्हतं, कारण की मुगाची डाळ ही हलकी असते आणि तिची जी साल असते तीसुद्धा अत्यंत हलकी असते, म्हणून डाळ साल सोडतच नाही अजिबात. आणि मग आपल्याला अशा पद्धतीने चाळणीमध्ये डाळ टाकून आणि मग एका साईडला तुम्ही पाहू शकतात, म्हणजे आपण स्पष्टीकरण करू शकत नाही त्याचंवालं, पण चाळणीमध्ये डाळ घेऊन आणि मग जे साल आहे तर ती पाण्यावर अशी तरंगते आणि मग साईड साईडने आपल्याला ती सगळी साल काढून घ्यायची असते. थोडं किचकट काम असतं, पण सवयीने आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जमायला लागतात. आणि आता आलेलो आहे आपण मेन गोष्टीकडे. सगळ्या ज्या डाळी धुवून स्वच्छ झाल्या आणि त्या चक्कीतून काढून पण आणलेल्या आहेत. आणि ह्या ज्या ताई आहेत तर ह्या ताई मला पूर्ण सामानासाठी मदत करत आहेत. यांनी जे सगळं काम मला करू लागलं आणि प्रमाणही त्यांनीच सांगितलं. तर माझी अस्तेरभर म्हणजे अर्धा शेर मुगाची डाळ होती आणि त्याच्या निम्मे निम्मे चवळीची डाळ आणि मठाची डाळ होती. म्हणून मग मी एक कप चटणी, एक कप बडीशोप, एक कप जिरं, म्हणजे थोडंसं कपाला कमी असेल अशा पद्धतीने जिरं आणि बडीशोप घेतली आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. नंतर आलं आणि लसूण, कोथिंबीर हे सुद्धा मी डाळीसोबतच चक्कीवर दळायला दिलेलं होतं आणि त्याच्यातच ते दळून आणलेलं होतं ह्या ताईंनी. आणि कपभर चटणी टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, अगदी थोडासा हिंग टाकला आणि कोथिंबीर आपण जास्तही घेऊ शकतो, कमीही घेऊ शकतो, आपल्या चवीनुसार असतं. आणि आता हे सर्व मिश्रण अगदी एकजीव करून घेणार आहेत, कारण की कुठे खारट लागायला नको, कुठे आलणं लागायला नको किंवा कुठे खूप तिखट लागायला नको, कुठे कमी तिखट लागायला नको, म्हणून सगळं अगदी छान एकजीव करून घेणार आहेत. आणि सगळ्यात शेवटी हिंग टाकणार आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिंग टाकू शकतात, तुम्हाला हवा तर टाका, तुम्हाला नसेल तर म्हणजे नको असेल तर नाही टाकला तरी चालेल. पण डाळी कशा असतात ना त्या पाचक नसतात, हिंग टाकल्यामुळे आपल्याला हे वडे जे आहेत तर ते पचायला सोपे जातात, म्हणून हा हिंग पाचक असतो आणि हिंग आपण अशा पदार्थांमध्ये वापरला पाहिजे. आता संपूर्ण मिक्स झालेला आहे आणि मग प्लास्टिकचा कागद वरती टेरेसवर टाकलेला आहे, उडायला नको म्हणून आजूबाजूने दगडही ठेवलेले आहेत. आणि मग आता वडे टाकून घेणार आहेत. तर वड्यांची जी सुरुवात आहे तर ती अगदी छोटे छोटे गोळे अशा पद्धतीने पाच किंवा अकरा टाकायचे असतात, त्यांना आम्ही पाच पांडव म्हणतो. आणि हे पांडव टाकल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून अक्षता टाकून त्यांची पूजा करून घ्यायची असते. तर पूजा का करायची असते तर मठामुगाच्या वड्यांपासून सामानाला सुरुवात होते आणि सर्व सामान नीट चांगला होऊ दे, अगदी त्याच्यात कुठलाही बिघाड नको व्हायला. आणि सामानाची सुरुवात म्हणून पूजा करून मठामुगाच्या वड्यांची सुरुवात करायची असते. आणि अजूनसुद्धा काहीतरी ऐतिहासिक कारणं असतीलच, पण मला तर एवढेच माहीत असल्यामुळे मी तुम्हाला हेच सांगत आहे. आणि पाच पांडव घालून झालेले आहेत, पूजा करून झालेली आहे. आणि मला स्कूलमध्ये पण जायचं होतं, पण त्या ताईंना मी म्हटलं की मला अगदी एक दोन झारे तरी झारू द्या, म्हणजे माझीही सामानाची सुरुवात होईल. आणि मग मी दोन तीन झारे वडे झारले आणि मग मी स्कूलमध्ये निघून गेली. आणि नंतर मात्र ह्या ताईंनी सर्व वडे झारले आणि मग त्या घरी निघून गेल्या. तर व्हिडिओ कदाचित काही जणांना बोर होईल, काही जणांना आवडेल, पण मला असं वाटलं की नवीन लोकांपर्यंत ही सर्व माहिती पोचली पाहिजे, म्हणूनच मी हे शूट केलं आणि तुमच्यासमोर हजर केलं. तर माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कुठल्या प्रमाण जर तुम्हाला हवं असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्कीच विचारा मला. आणि मला एक लाईव्ह सेशन घ्यायचं आहे, त्याच्यामुळे जर तुम्हाला आवडत असेल तर मी लाईव्ह व्हिडिओ एक घेणार आहे आणि बरेच जण कनेक्ट व्हा अशी मी आजच विनंती करून ठेवते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा सांगते, सबस्क्राईब केल्याशिवाय चॅनल पाहण्यामध्ये काही मजा नाही आहे, त्याच्यामुळे आपले सबस्क्रायबर वाढवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत हजर होईल. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.